नाना पाटेकरांनी एकदा अशोक सराफ यांचा जीव वाचवला होता. हा प्रसंग हमीदाबाईंची कोठी या गाजलेल्या नाटकाच्या दौऱ्यादरम्यान घडला होता. हमीदाबाईची कोठी हे नाटक फेमस होतं, म्हणून त्याच्यासाठी प्रेक्षकांचा उत्साह हा शिगेला पोहोचला होता. एका गावात नाटकाचा प्रयोग ठेवला होता. अशोक सराफ त्यावेळी स्टार झाले होते, त्यामुळे अशोक सराफ येणार म्हटल्यावर सगळं गाव नाटक पाहायला जमा झालं होतं. पण या प्रयोगादरम्यान एक घटना अशी घडली की अशोक सराफ यांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. पूर्ण किस्सा सांगतो, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा प्रयोग एका मिलच्या परिसरात आयोजित करण्यात आला होता, जिथे स्टेज नव्हतं, फक्त एक चौथरा होता. त्यावर एक तात्पुरता सेट उभा केला गेला होता. हमीदाबाईची कोठी हे नाटक असं होतं की त्यातले बहुतेक सीन हे बसून करावे लागत होते, कारण त्याची स्क्रिप्टच तशी होती. पण कलाकार खाली बसल्याने मागच्या गर्दीतल्या लोकांना नाटक दिसतच नव्हतं. पण तिथल्या आयोजकांनी कलाकारांना उभं राहून नाटक सादर करण्याची विनंती केली. प्रेक्षकही रागाने विचारत होते की तुम्ही उभं राहून नाटक का नाही करत आहे? खरं तर हे नाटक करणं तसं पॉसिबल नव्हतं, कारण नाटक कोठीवरचं होतं, मग उभा राहून करणार कसं? त्यामुळे प्रेक्षक संतापले आणि त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. त्यामुळे सगळी परिस्थिती पाहून नाटक थांबवलं गेलं आणि पडदा टाकला गेला. यामुळे प्रेक्षक अजूनच चिडले आणि गोंधळ सुरू झाला. प्रेक्षकांचा राग इतका वाढला की त्यांनी ओरडायला सुरुवात केली आणि परिस्थिती हाताबाहेर गेली. तिथल्या लोकांनी खुर्च्या तोडल्या. अशोक सराफ यांचं साडेसात फुटांचं पोस्टरही फाडलं. इतकंच काय, तर नाटकाच्या गाडीखाली ड्रायव्हर झोपला होता, त्यालाही लोकांनी बाहेर काढून मारलं. या सगळ्या गोंधळात अशोक सराफ हेही त्या गर्दीची शिकार झाले असते. पण या गोंधळाच्या परिस्थितीत नाना पाटेकरांनी प्रसंगावधान दाखवलं. त्यांना लक्षात आलं, जर अशोक सराफ प्रेक्षकांच्या हाती लागले तर त्यांचं काहीच खरं नाही. नाना यांनी अशोक सराफ यांना लगेचच थिएटरच्या मागच्या बाजूने बाहेर काढलं. मागच्या बाजूला अंधारातून चिखल तुडवत ते तिथून पळाले. त्यांना त्या चिखलातून पळताही येत नव्हतं. त्यातून ते कसे तरी बाहेर रस्त्यावर आले. तिथे नानांनी रस्त्यावर एक सायकल रिक्षा थांबवली. त्या सायकलवाल्याला दोघांचंही वजन तोलत नव्हतं, त्यामुळे नानांनी रिक्षावाल्याला अशोक मामांच्या बाजूला बसवलं आणि स्वतः रिक्षा चालवत ते रेस्ट हाऊसला घेऊन गेले. त्यानंतर नाना बाकीच्या लोकांना आणायला परत गेले. तोपर्यंत लोकांनी स्टेज पूर्ण फोडून टाकलं होतं. या जागेवर नाना यांनी जी तत्परता दाखवली त्यामुळे अशोक सराफ यांचा जीव वाचला. हा किस्सा सांगताना अशोक सराफ म्हणाले होते, जर नाना नसता तर त्या दिवशी मी राहिलो नसतो, कारण मी लोकांच्या हातात सापडलो असतो तर कदाचित त्यांनी माझे तुकडेही केले असते. नाटक रद्द झाल्याचा सगळा राग त्यांनी माझ्यावर काढला असता. हमीदाबाईची कोठी हे नाटक मराठी रंगभूमीवरलं एक यशस्वी नाटक होतं, ज्यामध्ये ashok saraf, nana patekar, नीना कुलकर्णी, प्रदीप वेलणकर आणि भारती आचरेकर यांसारखे दिग्गज कलाकार होते. हे नाटक विजयाबाईंनी दिग्दर्शित केलं होतं आणि त्याच्या प्रयोगांसाठी कलाकारांचा दौरा हा राज्यभर वेगवेगळ्या ठिकाणी होत असायचा. अशोक सराफ त्या काळातही स्टार होते. तेव्हा पांडू हवालदार, रामराम गंगाराम यांसारख्या पिक्चरमुळे त्यांनी बरीच हवा केली होती. हमीदाबाईंची कोठी या नाटकादरम्यान नाना आणि अशोक सराफ यांनी दोघांनी जवळपास आठ महिने एकत्र काम केलं होतं आणि याच काळात ते पक्के दोस्त झाले होते.
या नाटकात नाना यांना पन्नास रुपये तर अशोक सराफ यांना अडीचशे रुपये मानधन मिळत होतं. हा किस्सा अशोक सराफ यांनी त्यांच्या मी बहुरूपी या बायोग्राफीमध्येही लिहिलाय. त्यात त्यांनी nana patekar यांचं कौतुकही केलंय. नाना यांच्याबद्दल बोलताना अशोक सराफ म्हणतात, तो खडूस वाटतो पण तसा नाहीये, तो स्पष्ट वक्ता आहे आणि मैत्रीसाठी जीव देणारा माणूस आहे. नुकताच अशोक सराफ यांचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्काराने गौरव केला गेला. त्यामुळे सगळीकडे आनंद व्यक्त केला गेलाय. यामुळे सध्या आपल्या सर्वांचे लाडके अशोक मामा चर्चेत आहेत. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच किस्से ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.